नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतामधील तण काढून कंटाळला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या दोन वस्तूंचा वापरपासून तणनाशक तुमच्या शेतामधील संपूर्ण तण मिटवा 2 तासामध्ये. हा जादूचा फॉर्म्युला. लवाडी गवत, गाजरे गवत, करडू यासारख्या अगदी चिवट आणि कधीच न मिटणारे तण असेल आणि तुम्ही फवारणी करूनही तण मरत नसेल आणि परत परत हे तण शेतामध्ये येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण एका शेतकऱ्याने घरीच अतिशय प्रभावी असे 2 तासामध्ये तण नष्ट करणारे अतिशय प्रभावी असे तणनाशक बनवले आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. घरच्या घरीच असणाऱ्या दोन वस्तूपासून बनवले आहे. याला खर्चसुद्धा 0 रुपयाचा येत असतो. त्याच्यासोबतच शेतामध्ये खुरपणी करण्याचा खर्च, महागड्या औषधी फवारणीचा खर्च हा वाचू शकतो. त्याच्यासोबतच तुम्ही शेतामध्ये कुठलेही तण असू द्या, ते चिवट तण जरी असले, हरडी असले, करडू असला, कधीच न मिटणारे तण 2 तासामध्ये नष्ट होऊ शकते आणि कधीच येणार नाही. शेतकऱ्यांनी घरच्या घरी फक्त दोन वस्तूंचा वापर करून हे तणनाशक बनवले आहे. त्यामुळे तुम्हाला खर्चसुद्धा 0 रुपयाचा येणार आहे आणि शेतामध्ये सर्व चिवट गवत नष्ट होणार आहे. एक प्रयोगामध्ये शेतकऱ्याने शोध जो की लावला आणि संपूर्ण देशामध्ये हा त्याचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. कल्पना देखील कोणी अशी केलेली नव्हती की इतक्या आविष्कारक शोध त्या शेतकऱ्याने जगामध्ये अगदी क्रांती घडवली असा शोध लावलेला आहे. देशाचा कणा असणाऱ्या शेतकरी जो बाजारा भावाच्या वर अवलंबून असतो, हा शेतकरी कित्येक वर्षापासून एका समस्येपासून परेशान आहे आणि भरपूर अशी मेहनत घेऊनसुद्धा जर ते तणनाशक मरत नसेल तर शेतकऱ्याच्या मेहनतीवरती सगळे पाणी फिरत असते. हे तण काढण्यासाठी कसरत करावी लागते, खुरपणी करावी लागते, त्याचा खर्च भरपूर येत असतो आणि मजूर या ठिकाणी लागतात असतात. रासायनिक तणनाशक फवारणीसाठी सुद्धा भरपूर पैसे असे हे शेतकऱ्याला खर्च लागत असतो, तो देखील त्याला परवडणारा नसतो. परंतु नाशिक जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने या तणाचा समस्येवरती उपाय शोधून काढला आहे. मित्रांनो, या रिझल्ट प्रयोगातील शेतकऱ्याने तणनाशक तयार केले आहे. त्यामुळे तुमच्या शेतामध्ये चिवट तण असेल, हरडी असेल, लवाडी गवत असेल आणि फवारणी कधीच न मिटणारे तण हे 2 तासामध्ये या फवारणीमुळे मिटू शकते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नेमकं काय प्रयोग या शेतकऱ्याने केला आहे, नेमका या शेतकऱ्याने कोणत्या वस्तू वापरल्या आहेत, दोन ह्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण या बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.
तर शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग इतका सोपा आहे की त्याच्यावरती तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही. हे तणनाशक बनवण्यासाठी दोन वस्तू घेतल्या आहेत आणि वापरल्या देखील आहेत. त्याच्यापासून फायदा देखील झाला आहे. आम्हाला देखील हे खोटे वाटले होते, पण ज्या वेळेस हा प्रयोग केला त्यावेळेस गवत असेल, केना असेल, गाजर गवत असेल, अतिशय चिवट असे तण असेल, या तणाचा त्या ठिकाणी पूर्णपणे नायनाट होतो व त्यावेळेस ही औषध फवारणी त्यावेळेस आश्चर्याचा धक्का बसला. त्याचमध्ये ही बाब खरी आहे असे लक्षात आले की हे तणनाशक परिणामकारक आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी तुमच्या शेतामध्ये तणनाशकाचा खर्च 100% या ठिकाणी कमी होणार आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याने हा प्रयोग केला त्यावेळेस या प्रयोगामध्ये खूप फायदा झाला. यामध्ये नेमकं असे काम जुगाड केले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत हे नेमकं बनवले कसे, बनवण्याच्या वस्तू कोणत्या आहेत आणि किती प्रमाणामध्ये वस्तू घ्यायच्या आहेत आणि हे फवारायचे कसे, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत व माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अतिशय रासायनिक उपाय हा त्या ठिकाणी असणार आहे. आता हे औषध बनवण्यासाठी शेतकऱ्याने भरपूर असे प्रयोग केले आहेत आणि अनेक वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या आहेत. त्यामुळे या फवारणीचे मिश्रण त्या ठिकाणी फवारून आपण पाहणार आहोत. आता हे त्या काही शेतकऱ्याचे स्वतः घेतले स्वतः होत त्याने साध्यमध्ये उतारले आहे. मित्रांनो, हे तणनाशक बनवण्यासाठी घरच्या घरी दोन वस्तू वापरल्या गेल्या आहेत. त्या आपल्या चांगल्या परिचयाच्या आहेत आणि आपण त्या वापरातही घेत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मिश्र 71 वापरला असेल, राऊंडअप मारला असेल, अशा विविध प्रकारची रासायनिक तुम्ही वापरले असेल. हे तणनाशक बनवण्यासाठी पद्धत थोडी वेगळी आहे आणि ती लक्षपूर्वक ऐका, कारण तुम्ही हा प्रयोग केल्यानंतर तुमचा तणनाशक नाहीसे होणार आहे. कारण तुमच्या शेतामध्ये कोणतेही तण असू द्या, त्यामध्ये हरळ असेल, कुर्दा असेल, गोवर गवत असेल, चिकट गवत असेल, केना असेल, या तणाला कायमचा नष्ट करण्याचा फॉर्म्युला या ठिकाणी सापडला आहे. फॉर्म्युला बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट काय लागते ती म्हणजे घरातील मीठ. आता जे मीठ आपण वापरणार आहोत याचा जाड मीठ किंवा खडा मीठ असे सुद्धा आपण म्हणतो. त्याच्यासोबत अगदी हे मीठ अगदी मार्केटमध्ये 10 ते 15 रुपये किलो मिळत असते. त्याची दुसरी गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे युरिया. युरिया हा प्रत्येक शेतकरी उपयोग करत असतो, त्याच प्रमाणात हा प्रत्येक शेतकऱ्याकडे असतो, उपलब्ध असतो. आता युरिया आणि मीठ हे किती प्रमाणात घेणार आहोत? हा प्रयोग जर तुम्ही केला तर कोणत्याही प्रकारचे तण असू द्या, ते नाहीसे होणार आहे. ते आत्ताच काय प्रमाण घ्यायचे आणि 2 तासामध्ये तुम्हाला फरक दिसणार आहे. आता याची फवारणी कशी करायची? परंतु त्याआधी पाहूया या दोन वस्तू एकत्र मिसळून कशा प्रकारे तणनाशक बनवायचे. मित्रांनो, लक्षपूर्वक पहा, कारण या दोन वस्तू प्रमाण तुम्हाला बरोबर घ्यायचे आहे. मिसळताना काही चुकल झाल्यास तुमचा नुकसान होऊ शकते. त्यामुळे प्रमाण किती घ्यायचे हे सगळ्यांनी महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या दोन वस्तूचे प्रमाण व्यवस्थित घेतले नाही तर तुम्हाला फायदा देखील होणार नाही. त्यामुळे 2 मिनिटे व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक बघा. जर तुमच्याकडे 15 ते 20 लिटर फवारणीचा पंप असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 300 ग्रॅम मीठ आणि 150 ग्रॅम युरिया आणि जर तुमच्याकडे 20 लिटरचा पंप असेल तर 400 ग्रॅम मीठ घ्यायचे आहे आणि 200 ग्रॅम युरियाचे प्रमाण ठेवावे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचप्रमाणे ठेवायचे आहे का वापरायचे मीठ आणि युरियाचं प्रमाण एवढेच का वापरायचे आहे? याच्यावरती शास्त्रीय अभ्यास देखील शास्त्रज्ञांनी केला आहे की याच प्रमाणात हे दोघे मिश्रण किती किती प्रमाणात घ्यायचे आहे, त्यानुसारच त्या शेतकऱ्याने हे वापरलेले आहे. तर युरियाचे काम काय आहे? आपण ज्या वेळेस युरिया पिकाला टाकतो त्यावेळेस आपले पीक लसलसीत होतात, एकदम हिरवेगार त्या ठिकाणी होत असतात. आता हेच काम तणाच्या बाबतीत हे करत असते. एकदा युरिया आपण त्याच्यावरती जर फवारला तर ते त्या ठिकाणी लसलसीत होण्यास सुरुवात होते. कालांतराने त्याच्या पेशीमधील जे काही पाणी असते ते त्या पेशीमध्ये पूर्णपणे भरले जाते. आणि मिठाचं याच वेळेस नेमकं काय काम आता येते, मीठ काय करते, जे काही तणामधील पाणी ज्या ठिकाणी असते पाणी बाहेर खेचून घेण्याचं काम मीठ हे करत असते. आता पेशीमधील पाणी जर गवताच्या बाहेर आले तर ते तण तिथे सुकायला लागते आणि ते साधारणतः 10 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये काही तण हे जळायला पूर्णपणे जळून जाते व सुकून जाते किंवा वाळून जाते आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने ते तण मरत असते. हा प्रयोग तुम्ही करू शकता. आपण ही जे तणनाशक आहे ते तुम्ही पिकामध्ये वापरू शकत नाही, कारण तुमचे पीक हे सुकून जाईल किंवा वाळून जाईल. त्यावरती न वापरता तुम्ही हे प्रयोग तुमच्या गार्डनमध्ये, तुमच्या बंधाऱ्यावरती, जेथे तुम्ही पीक लावलेले नाही त्या ठिकाणी याचा प्रयोग करा, जेणेकरून तुम्हाला तणनाशक जे नष्ट करायचे आहे ते लवकरात लवकर नष्ट होऊन जाईल किंवा जळून जाईल. पण पिकावरती याचा प्रादुर्भाव वेगळा होतो, त्यामुळे तुमच्या पिकाला नुकसानसुद्धा होऊ शकते. त्याकरता तुम्ही गार्डनमध्ये तुम्हाला जेथे अडचण आहे येण्याजाण्यासाठी त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला पेरणी करत नसतात त्या ठिकाणी या फवारणीचा तुम्ही उपयोग करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जे नको असलेले तण आहे ते मिटवू शकता. या मीठ आणि युरियाच्या साहाय्याने मिश्रण करून तुम्ही या माहितीमध्ये पूर्णपणे व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे, त्या पद्धतीने उपयोग करा. धन्यवाद.